चला आज बनवूया आपण मस्त अख्खा मसूर. एक वाटी मी अख्खा मसूर घेतलेला आहे आणि तो भिजत टाकलेला आणि आता आपल्याला तो कुकरमध्ये शिजवून घ्यायचा आहे. आणि मस्त आपल्याला झणझणीत मसूरची भाजी तयार करायची आहे, एकदम मस्त. आणि बघा सुरुवातीला लसूण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे. आणि मसाल्यासाठी बघा आता मी दोन टोमॅटो आपल्याला कापून मिक्सरमधून काढायचे ते त्याची पेस्ट करायची टोमॅटोची. आणि दोन कांदे घेतलेले ते बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. आणि आता कांदा पण आपला चिरून झालेला आहे. कढई ठेवलेली, तेल टाकायचे. सुरुवातीला मी लसूण टाकलेला आहे ठेचलेला, तो थोडा वेळ होऊ द्यायचा आपल्याला. आणि नंतर मग मी राई जिरं टाकलेले त्याच्यामध्ये. खूप मस्त लागते अख्ख्या मसूरची भाजी, वेगळी टेस्ट येते. आणि बघा आता कांदा टाकायचा आपल्याला, तो पण चांगला होऊ द्यायचा आहे. आता कांदा झाल्यानंतर आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. आणि छान परतून घ्यायचे बघा कांदा टोमॅटो थोडा वेळ होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, धणे पावडर, जिरे पावडर, हळद आणि आपण लाल मिर्च पावडर टाकलेली आहे मी. मसाला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे मसाला मस्त. मस्त भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते अख्ख्या मसूरची भाजी. आणि बघा छान झालेला आहे मसाला आपला तयार. आणि त्याच्यामध्ये आता बघा आपल्याला शिजवलेले मसूर टाकायचे.
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आता मस्त. आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे त्याच्यामध्ये आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची मस्त. आणि एकदम खाण्यासाठी तयार आहे आपले अख्खा मसूर मस्त. भाताबरोबर तर खूपच छान लागतो, कारण शिजवलेला आहे तर आपण आता पटकन उकळी येईल दोन मिनटात. आणि एकदम चविष्ट आणि झणझणीत आपण केलेली आहे. आणि फोडणी दिलेली मस्त बघा, लसूण, अख्खी लाल मिर्च, त्याच्याने तर अजूनच चव येणार भाजीला मस्त अख्ख्या मसूरला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तयार आहे आपला अख्खा मसूरची भाजी. वेगळी टेस्ट आहे, करून बघा एकदा नक्की आणि कमेंटद्वारे नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी.